Karjat नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष म्हणून खरं तर मी प्रामाणिकपणे काम केलं आणि कुठंतरी विधान परिषदेचे जे काही सभापती आहेत राम शिंदे साहेब यांनी आमच्या गटातील जे काही नगरसेवक आहेत तर त्यांना पैशाचं आमिष दाखवून आणि सत्तेचं त्या ठिकाणी प्रभाव टाकून त्यांना अविश्वास ठराव नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्यावर सादर करण्यात आला. जो काही नगरसेवकांनी पहिला अविश्वास ठराव माझ्यावर दाखल केला त्या अविश्वास ठरावामध्ये मी कुठंच अपात्र ठरले नाही, त्याच्यामध्ये कुठंच माझे दोष निघले नाहीत. हे जेव्हा राम शिंदे साहेबांना लक्षात आलं तेव्हा एका ओबीसी महिला नगराध्यक्ष हट नगराध्यक्षांना हटविण्याकरिता राम शिंदे साहेबांनी राज्याचा कायदा त्या ठिकाणी बदलला आणि आज माझ्यावर मी आज जो काही अविश्वास ठराव त्यांनी दुसऱ्या पद्धतीने दाखल केला होता तर त्या ठरावाला च्या अगोदर आज आमची मीटिंग होती, त्या मीटिंगच्या अगोदर मी आज नगरमध्ये या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे. पण मला हे सांगायचंय की कुठंतरी राम शिंदे साहेबांनी त्यांच्या पदाचा आणि सत्तेचा गैरवापर करून आज एका ओबीसी महिला नगराध्यक्षाचा राजीनामा घेऊन एक माझा कुठंतरी राजकीय बळी देण्याचं काम राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.